बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी सालात मराठीत एक सिनेमा आला होता. त्याचं नाव होतं गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं. तर याच नावानं नंतर दोन हजार आठ साली पुन्हा एक सिनेमा आला होता, नाव सेम होतं. दोन्ही सिनेमे तसे धमाल आहेत. प पहिला तर बराच धमाल आहे, कारण या सिनेमात आप्पासाहेब देसाई म्हणजे निळू फुले आणि हिंदूराव पाटील म्हणजे आपला तो फेमस विलन विलास रकटे यांची गावावर कोणाचं वर्चस्व हे ठरवण्यासाठी लागलेली आपापसातली स्पर्धा आणि त्यात हे दोघेही एकमेकांवर कुरघोड्या करण्याच्या जे करत असलेले प्रयत्न, सोबत सिनेमात एक प्रेमकथाही आहे. पण खरी गंमत आहे ती यातलं एक कळलाव्या पात्र म्हणजे अशोक सराफ. हे पात्र दोघांना एकाच वेळेस झुलवत ठेवत कशा टोप्या लावतं म्हणजे ते आप्पासाहेबांना आणि हिंदूराव, आणि मधल्यामध्ये आपलं उखळ पांढरं कसं करून घेत असतं हेच आपल्याला या सिनेमात पाहायला मिळतं. आता एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या सिनेमाची मला आज का आठवण झाली असेल तर तसं घडलंय काहीसं. आता महाराष्ट्रात निवडणुकांचं वारं वाहत असताना राजकीय नेत्यांचा जो द्राविडी प्राणायाम सुरू आहे तो पाहता मला या सिनेमाची आठवण आली. गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं. यातल्या प्रमुख कॅरेक्टर्सबद्दल जेवढं बोलता येईल तेवढंच त्या लावालावी करणाऱ्या सो कॉल्ड नारदाबद्दल किंवा त्या मध्यस्थाबद्दल आज बोलावंसं वाटतंय. कारण काल baramati तही असाच एक सिनेमा लोकांना फुकटात पाहता आला. नेमकं काय घडलं होतं यावरच मी आज बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रांनो नमस्कार. सध्या baramati या पवारांच्या अभेद्य बालेकिल्ल्याला केंद्रात बसलेल्या मोदी शहांनी अगदी योजनाबद्ध सुरुंग लावलंय आणि त्या सुरुंग लावणं तिथं सध्या ज्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे त्या सुप्रिया सुळेंसाठी खुद्द कल्पवृक्ष बाबा sharad pawar हे आता जीवाचं रान करून वणवण करताना आणि फिरताना दिसतात दारोदारी. असाही एक अंदाज आहे की जर पुढच्या काही दिवसात सुप्रिया सुळेंसाठी केल्या जाणाऱ्या या प्रचाराचा फारसा प्रभाव पडत नाही असं दिसलं, असं जाणवलं तर सुप्रिया सुळेंची उमेदवारी मागे घेत खुद्द पवार साहेबच baramati तून त्यांची शेवटची निवडणूक लढवणार आहेत असं समजतंय. काल पवारसाहेब baramati तल्या अशा काही घरांना भेटी देत होते ज्या घरात कोणीतरी मयत झालेलं आहे, त्या घरात दुखवटा आहे. आता यातल्या अनेकांचं वर्षश्राद्धही जवळ आलंय असं काही जण बोलत होते आणि हे आता आले. म्हणजे बघा, वर्षभर या घरातलं कोणीतरी दगावलंय, त्यांना धीर द्यायला, सांत्वन करायला त्यांच्या घरी जाण्यासाठी ना शरद पवारांना वेळ मिळाला ना इथल्या खासदार सुप्रिया सुळेंना. इतक्या त्या व्यस्त होत्या. म्हणजे संकष्टीला गोड गोड लागणारं मटण त्या खायला कुठेतरी त्या बादशाह कॅटर्समध्ये जायचं आणि शिवरात्रीला बिर्याणी खायला पुण्याला जायचं, एकादशीला विष्णूंचा मत्स्यावतार म्हणजे फिश पाहिजेच की. मग या सगळ्या गोष्टींमधून कसा काय बरं वेळ मिळणार बापलेकीला?
लोकांचे आशीर्वाद घ्यायला जायला. पण आता निवडणुका आल्यात म्हटल्यावर आणि भाजपवाल्यांनी असे काही धोबीपछाड डाव टाकलेत की या बापलेकीला baramati राखणं अवघड करून सोडले. समोर सुनेत्रा पवार या त्यांच्याच घरातल्या दुसऱ्या पवार उभ्या आहेत, पण त्यांना पवार मानायला आपले ज्येष्ठ पवार तयार नाहीत. इथेही त्यांच्यातला म्हणजे ज्या माणसाला स्त्री दाक्षिण्य, स्त्री सुधारणावादी वगैरे बरंच काय काय म्हटलं झालं गेलं आहे आपल्याकडे, त्याच माणसाला लेक आणि सून यात फरक करताना आपण पाहिलं. आता या सगळ्या गोष्टींमध्ये जे सुनेत्रा पवारांबद्दल बोलताना ज्या पद्धतीनं पवारांचा खरा चेहरा समोर आला, तसाच तो त्यांना ते मध्ये मध्ये विजय बापू शिवतारेंसारखा एखादा दिलासा आला की हायसं वाटायचं. पण दुर्दैव असं आहे त्यांचं, हा आनंद फार काळ टिकला नाही. देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदेंनी मिळून शिवतारेंना शांत केलं आणि ते जे मतविभाजन होतं ना, ज्याच्यात त्यांना असं वाटत होतं की आपण त्यातून निघून जाऊ, ते मतविभाजन टळलं. हल्ली एक नवी बातमी कानावर आली आहे की इतिहासकारांनी ज्यांनी पवारांचा मराठा आरक्षण विरोधी चेहरा साऱ्या जगासमोर आणला, ते नामदेवराव जाधवसुद्धा baramati त सुप्रियाताईंच्या विरोधात उभं राहण्याचा विचार करतायत. सोमवारी त्यांचाही विचार स्पष्ट होईल. आता नामदेवराव जाधव जिंकतील का हे ठामपणे सांगणं कठीण असलं तरी त्यांना मतं मिळणार ती शरद पवारांवर राग असणाऱ्यांचीच. त्यामुळं sharad pawar जे राजकारणातल्या आपल्या विरोधकांना वेळप्रसंगी आयुष्यातून उठवायला मागे पुढे बघत नसत, अगदी अनंतराव थोपटे आणि त्यांचं कुटुंब, ते कुल काकडे, दादा जाधवराव आणि काल ज्यांच्याबाबत जो किस्सा घडलाय ते चंद्रकांत तावरे, ही मंडळी शरद पवारांना कालपर्यंत वर्ज्य होती, पण आता या सगळ्यांचा पाठिंबा त्यांना आपल्या लेकीसाठी हवा आहे. सगळ्यांच्या घरी जात आहेत, सगळ्यांचे उंबरठे झिजवत आहेत आणि नुसते त्यांचे उंबरठे झिजवत नाही आहेत, तर त्यासाठी पन्नास वर्ष राजकारणातल्या ताठर भूमिका घेत या मंडळींना संपवण्याचंच काम करत आले ते sharad pawar the great आता सगळ्यांसमोर झुकतायत अक्षरशः. तसं पाहिलं तर पवार राजकारणातल्या भूमिका बदलण्याबाबत लवचिकच म्हणायचे, ते काय कणा वगैरे काही नाही त्यांना. अहो, ज्या विदेशी मूळ असण्याच्या मुद्द्यावरून यांनी काँग्रेस तोडली आणि सोडली स्वतः आणि राष्ट्रवादी नावाचा काँग्रेस पक्ष काढला दुसरा, तोच राष्ट्रवाद विसरत त्यांनी सत्तेच्या लालसेपोटी त्यानंतर लागलीच पुढच्या निवडणुकांमध्ये सोनियांच्या चरणी लोटांगण घातलं, काँग्रेससोबत युती केली आणि त्यांना पाठिंबा दिला. यासारखं मोठं उदाहरण नाही आहे पवारांच्या करण्याच्या लवचिकतेबाबतचं. असे हे पवार आताही वयपरत्वे वाकण्यात पटाईतच आहेत. जे बंदर कितना भी बुढा हो जाए गुलाटी मारना भुलता नाही म्हणतात ना, ते ते तसा प्रकार आहे. म्हणजे आता वय झालं, कदाचित ते मागच्या सगळ्या त्यांच्या त्या करामती विसरले असतील, तसं नाही झालेलं. baramati त ज्यांच्या घरचं कोणी दगावलंय त्यांच्या भेटीगाठी घेणं, सांत्वन करणं हे तर नुसतं दिखाऊ कारण होतं. पण लोकांना हात जोडून मतांचा जोगवा जाहीरपणे कसा मागू म्हणून हे घरात घुसून दारं बंद करून मतांसाठी विनंती आर्जव करून येत आहेत. ही झाली एक अगतिक बापाची अपरिहार्यता. पण अशा वेळेस अशा वेळेस त्या अगतिकतेचा फायदा कोण कसा उचलेल याचा नियम नाही. आणि हे काल पुन्हा दिसलं आणि मला तो आपला सिनेमा आठवला, गाव तसं चांगलं आणि वेशीला टांगलं, त्यातला तो अशोक सराफ आठवला हो. तर तो कसा बेरकी होता, दोन्हीकडून फायदे उचलायचा. तर किस्सा काय घडला तोही समजून घ्या. sharad pawar baramati तल्या सांगवी या गावी गेले होते काल आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी त्या गृहस्थांच्या घरात जिथे त्यांचं कोण दगावलं होतं नातेवाईक, त्यांचं सांत्वन केलं. ते हाक मारायला जातो आपण म्हणतात तसं ते त्यांच्याशी बोलले वगैरे. आणि ते निघत असताना तिथे दोन पत्रकार होते, दोन मोठ्या वाहिनींचे पत्रकार. एक तर ए बी पी माझाचा होता आणि दुसरा ते I B N eighteen I B N जे आहे त्या चॅनेलचा. तर ह्या दोन्ही कलाकारांनी मिळून एक कटकारस्थान रचलं म्हणा ना, की समोरच्याच आळीत राहणाऱ्या चंद्रकांत तावरे जे आता भारतीय जनता पक्षाचं काम करतात आणि त्यांचं आणि पवारांचं फारसं सख्य नाही आहे. कधीकाळी हे एकत्र होते, पण यांनाही संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न पवारांनी केलेला आहे. त्यामुळे राजकीय शत्रुत्व हे आजही तसंच शिल्लक असतं. आणि तसं असताना वयपरत्वे आता जसं पवारांचं वय आहे तसं तावरेंचंही वय आहे आणि पुण्याकडे किंवा त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या भागात दुपारी तशी शांतताच असते. तर तावरे हे दुपारी वामकुक्षी घेत होते आणि पवार निघाले आपली भेट आटपून. तर पवारांच्या कानाशी लागून या लोकांनी सांगितलं की तिकडे चंद्रकांत तावरे आहेत, तर ते तुमची वाट बघतायत, त्यांना भेटायचं आहे तुम्हाला. प्रत्यक्षात तसं काही नव्हतं. तावरे आपले मस्तपैकी डाव्या कुशीवर झोपले होते, वामकुक्षी. पण त्यांनाही तिथे जाऊन ह्या दोन कलाकारांनी उठवलं आणि सांगितलं की पवार, sharad pawar येत आहेत तुम्हाला भेटायला. आणि तावरे म्हणाले, अरे मला कशाला भेटायला येत आहेत, सांगा त्यांना मी झोपलोय. नाही नाही, ते आलेच, म्हणजे अगदी गेटपर्यंत आले असं सांगून त्यांना तयार केलं भेटीला. मग ते भेट झाली, ते आले, पवार आणि तावरे यांची भेट झाली. म्हणजे तावरेंनी नाखुशीने जी भेट घेतलेली असली तरी ती भेट होत असताना यांनी एक गेम केला की ती भेट बंद दाराआड व्हावी झाली असं दिसावं यासाठी सगळे बाहेर निघत त्यांनी दार लावून घेतलं. आतमध्ये काही बोलणं फारसं महत्त्वाचं झालं नाही. हे कसं तेही मी तुम्हाला सांगतो पुढे. या भेटीनंतर ज्या पद्धतीनं परसेप्शनच्या वावड्या उठायला सुरुवात झाली, त्यातून सर्वाधिक त्रास झाला तो चंद्रकांत तावरेंना, जे आजवर पवार विरोधी भूमिका घेत आले, भारतीय जनता पक्षाचं सध्या नेटानं काम करतायत. तिथं महायुतीच्या सगळ्या मंडळींना आपला नेता असा पवारांना भेटतोय, बंद दाराआड चर्चा होते, एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं. आणि तेच व्हावं यासाठी या दोन कलाकार, अशोक सराफ ज्यांच्यात घुस घुसला होता, त्या अशोक सराफ वृत्तीने म्हणजे त्या सिनेमातल्या हा जो काही ही करामती केली होती, त्या करामतीनं जी वावडी उठायची ती उठली आणि तास दोन तास सगळं वातावरण गढूळ झालं. त्या सिनेमात जी भूमिका अशोक सराफ यांनी केली होती आणि त्या भूमिकेत शिरून त्या दोन्ही चॅनलच्या पत्रकारांनी चंद्रकांत तावरेंना दुपारच्या वामकुक्षीतून उठवत पवारांशी बोलायला भाग पाडला. आणि हे सुद्धा नंतर ते हसत हसत कबूल करून जातात बरं का. एक क्लिप आहे त्याची, तीही बघा तुम्ही.
अण्णा पण साहेब येणार होते, तुम्हाला तसं काही कल्पना नव्हती का?
नाही नाही नव्हती कल्पना, नव्हती आता कल्पना असती झोपलेले ते
आता इथं समोरच येणार होते.
आम्ही पळत आलो पुढे.
झोपेत उठलेलं बेल वाजवलं, हो बेल वाजवून उठवलं.
झोपले होते अण्णा, आम्ही उठवलं आहे का नाही?
आता बघितलं मग कपडे बदलाय गेले की आता,
आम्ही उठवलं अण्णा, अंधारात अंधारात
अण्णा म्हणत होते, अण्णा म्हणतात जिथं तिथं बस, तू जाऊ नको.
इथं राहू नको म्हणले, तू इथं बस.
मी असं खोटं बोलत नाही बरं का पण या आयुष्यात खोटं बोलत
हा, नाही. मला म्हणले तू जाऊच नको, तू गेला काहीतरी करशील, आणि तेवढं ते झालं आहे का?
आहे का नाही? खोटे मी म्हणलं का नाही?
त्यांनी जाऊन सांगितलं की.
मग त्यांना बी अण्णा बातमी पाहिजे होती.
काहीतरी चर्चा तशी झाली असेल की हो आता सुप्रिया सुळे.
पवार आणि तावरेंची भेट झाली जी तावरेंना होऊच द्यायची नव्हती, पण आता नाविलाज को क्या विलाज असं असताना त्यांनी या भेटीचा खुलासा करणारं पत्रक काढून या सगळ्यावर पडदा टाकलाय. ते पत्रक स्क्रीनवर दाखवतोय, तेही बघा.
हे बघा, आमच्या गावचे वकील आरे जगताप यांचं परवा निधन झालेलं आहे. ते पंचायत समितीचे, baramati तालुक्याच्या पंचायत समितीचे सभापती होते, दूध संघाचे चेअरमन होते, पवारसाहेबांचे त्यांचे घरोब्याचे संबंध होते आणि म्हणून त्यांच्या निधनाच्या निमित्तानं ते त्यांच्या घरी भेटायला आले. त्यांचं घर आणि माझं घर समोरासमोर आहे. लक्षात आलं का? मला काही माहीत नव्हतं, मी झोपलो होतो. दोन पत्रकार आले, लक्षात आलं, आणि त्यांनी चुकीचं पवारसाहेबांना सांगितलं म्हणून ते माझ्याकडे आले.
की ही भेट काही कुरापती पत्रकारांच्या करामतीनं त्यांच्या टी आर पीसाठी किंवा ब्रेकिंगच्या हव्यासापोटी घडवून आणली गेली. काहींना तर वाटतंय की यात काही अर्थकारणही दडले, पण ते अद्याप उघड झालेलं नाही, त्यामुळे काय बोलता येत नाही. तर बघा ना, चाय बिस्कुटांची baramati शाखाही जोरदार आहे म्हणायची. असो, आता यातून एक नाही तर अनेक गोष्टी उघड झाल्या आणि baramati त वातावरण फिरलंय असा प्रचार करणाऱ्या काही पत्रकारांचीही पोलखोल झाली. सुनेत्रा पवार नाही तर शरद पवारच baramati तून बाजी मारणार असा जो नवा प्रचार काही सुपारीबाजांनी सुरू केला होता एक दोन दिवसांपूर्वीपासून, त्यातला फोलपणाही स्पष्ट झालाय. अजून काय हवंय?
तर मित्रो, baramati गाव तसं चांगलंच म्हणायचं, पण तिथल्या करामती लोकांमुळे ते सातत्याने वेशीला टांगलं जाते. तुमचं काय मत आहे? बारामतीतलं जनमत पवार आपल्या कुरापतींनी आपल्या बाजूला फिरवू शकतील काय? कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.